या मतदाराचं सुद्धा काही कर्तव्य आहे. या कर्तव्याला आपण कर्तव्यनिष्ठ राहून या ठिकाणी मतदान जागृतीची शपथ घेणार आहोत. निवडणूक आयोगाचे अधिकारी या ठिकाणी येणार आहेत आणि आपण तो शपथविधीचा कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत. बाबासाहेबांचे आपण अनुयायी या गोष्टीसाठी किती प्राधान्याने आग्रही आहोत, हा संदेश या माध्यमातून आपण देणार आहोत. आणि याची बातमी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सर्व न्यूज चॅनलवर प्रसारित होणार आहे. त्यामुळे आपण ज्या सूचना मिळतील त्या सूचनांचं पालन करायचंय.
भारत माता की, भारत माता की. आता गोष्ट प्रतिज्ञा माझ्या मागे म्हणायची. मी लोकशाही प्रती जागृत राहण्याच्या दृष्टीने आपल्या देशाच्या प्रती प्रतिज्ञा करतो की मी मुक्त, निपक्षपणे व शांततेमध्ये आगामी लोकसभा निवडणूक 2024 मध्ये मतदान करण्यासाठी वंश, जात, समुदाय, भाषा व इतर कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मी निर्भीडपणे मतदान हक्क बजावण्याची शपथ घेतो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
गाड्या आताच राहायला पाहिजे, बाहेर काढू नका गाड्या आपल्या.
हुए सभी अंबेडकरवादी एवं भीम प्रेमियों को 14 अप्रैल भीम जयंती के पावन अवसर पर डीजे भोलू म्यूजिक डेरवा चौराहा मैभरा वाले की तरफ से आप सभी को ढेर सारा प्यार एवं हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। जय भीम।
गर जख्म ना होते तो मरहम कहाँ होते, उन खुशियों के आलम में ये गम कहाँ होते। गर ना लिखा होता संविधान बाबा साहब ने, जरा सोचो तुम कहाँ होते।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। अरे जोर से बोल! अरे जोर से बोल! अरे जोर से बोल! अरे वीर से बोल! अरे वीर से बोल!
अरे कोण आले?
हे कोण आले? हे कोण आले? हे कोण आले? हे कोण आले? हे कोण आले? हे कोण आले? भारतीय बौद्धजन विकास समिती या अंतर्गत ही महिला रॅली होत आहे. घरकुलमधील तमाम अभिमानी भीमसैनिक, माता भगिनींना मी आवाहन करतो की आपण या रॅलीच्या स्वागतासाठी सज्ज व्हावं.
हळू जाऊ द्या.
नंबर ठेवा, खिडक्या बघायचंय. रॅली संपेपर्यंत कोणी पुढे यायचं नाहीये. थांबायचं इथं.
मी तिला मगाशी विचारलं ना. मी मगाशी तिला विचारलं ना.
हा.
हा, कॅमेरा दिसले का म्हणून आता.